श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या एकवीस जून दोन हजार चोवीस वार शुक्रवार आणि या दिवशी आलेले आहेत वटसावित्री पौर्णिमा. वटसावित्री पौर्णिमेला आपल्या हिंदू धर्मामध्ये विशेष महत्त्व दिलं जातं. या दिवशी पतीच्या दीर्घायुष्यासाठी तसेच अखंड सौभाग्यासाठी महिला दरवर्षी वटसावित्री पौर्णिमेचे व्रत हे करत असतात. या व्रताला खूप महत्त्व हे दिलं जातं. दरवर्षी ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमेला वटसावित्री व्रत जे आहे तर ते पाळले जाते. म्हणून या पौर्णिमेला वटसावित्री पौर्णिमा तसेच ज्येष्ठ पौर्णिमा असं म्हटलं जातं. वटपौर्णिमेच्या दिवशी सुवासिनी उपवास करतात. वडाच्या झाडाची पूजा करून आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करत असतात. तसेच या दिवशी काही उपाय देखील केले जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आपल्याला या वटपौर्णिमेच्या दिवशी गाईला अशी एक वस्तू ही खाऊ घालायची आहे. ही वस्तू खाऊ घातल्याने सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल, घरात अखंड लक्ष्मी नांदेल आणि मनातील कितीही कठीण इच्छा ही फक्त चोवीस तासातच पूर्ण होईल. असा हा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, पौर्णिमा ही तिथी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांना समर्पित आहे. आणि गाय जी आहे तर त्या गायीला आपल्या हिंदू धर्मामध्ये देवाचे स्थान जे आहे तर ते देण्यात आलेले आहेत. गायीला माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. यामुळे गायीचे पूजन जे आहे तर ते केले जाते. गायीचे पूजन केल्याने घरात सुख, शांती, समृद्धी ही नांदत असते. घरातील दरिद्री आणि गरिबी ही निघून जात असते. गायीच्या पोटामध्ये तेहतीस कोटी देवता वास करतात. तेहतीस कोटी म्हणजेच गायीमध्ये तेहतीस प्रकारच्या देवांचा वास आहे. या देवतात बारा आदित्य, आठ वसू, अकरा रुद्र आणि दोन अश्विन कुमार असे मिळून तेहतीस होतात. आणि म्हणूनच हिंदू धर्मात गायीचं महत्त्व हे खूप मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे तर ते सांगितलं जातं. गायीला माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. त्याचबरोबर पुराणिक मान्यता आणि आख्यानानुसार गाय हे विष्णूचे रूप आहे. गायी सर्व वेदमयी आहेत आणि वेद गाय आहे. आणि आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की भगवान श्रीकृष्णांना संपूर्ण ज्ञान जे आहे तर ते गोचरणातूनच मिळाले होते. आणि म्हणूनच गायीला इतकं महत्त्व जे आहे तर ते दिलं जातं. आणि म्हणूनच आपल्याला या वटपौर्णिमेच्या दिवशी हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये लक्ष्मी टिकत नसेल, सतत पैशांच्या अडचणी येत असेल, घरातली गरिबी आणि दरिद्री ही तुम्हाला दूर करायची असेल, त्याचबरोबर भरपूर दिवसापासून तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल आणि ती इच्छा तुम्हाला पूर्ण करायची असेल, बऱ्याच वेळा आपल्या मनामध्ये एखादी इच्छा ही असतेच आणि ही इच्छा लवकरात लवकर पूर्ण व्हावी असं आपल्याला वाटत असतं.
परंतु कितीही मेहनत करूनही आपली इच्छा ही पूर्ण होत नसेल तर तुम्ही हा एक उपाय नक्की करून पहा. तुमच्या मनातील कितीही कठीण इच्छा असेल तर ती लवकरात लवकर पूर्ण होईल. तर तुम्हाला काय करायचं आहे पहा, जर तुमच्यावरती कर्ज असेल आणि हे कर्ज तुम्ही फेडण्याचा भरपूर दिवसापासून प्रयत्न करत असेल परंतु तुमच्याकडनं कर्ज हे फिटलं जात नाही, कर्जाचा बोजा हा तुमच्यावरती वाढतच आहे, कर्ज हे कमी होत नसेल तर यासाठी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय या वटपौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, थोडीशी मसूर डाळ जी आहे तर ती घ्यायची आहे आणि त्यामध्ये एक चमचाभर तुम्हाला तूप घालायचे आहे. एक वाटीभर मसूर डाळ घ्यायची आहे आणि त्यामध्ये एक चमचाभर तूप टाकायचं आहे आणि ते तुम्हाला मिक्स करायचं आहे. यानंतर न एका तांब्यामध्ये पाणी घ्यायचं आहे, थोडंसं हळदी कुंकू घ्यायचं आहे. तुमच्या जवळ असणाऱ्या गायीपाशी तुम्हाला जायचं आहे. गायीपाशी गेल्यानंतर ना जे पाणी तुम्ही घेऊन गेलेले आहे तर ते पाणी गाईच्या पुढच्या दोन पायांवरती टाकायचं आहे. गाईला हळदी कुंकू लावायचं आहे आणि ही मसूर डाळ आणि तूप जे आहे तर ते तुमच्या हाताने गाईला खाऊ घालायचं आहे. खाऊ घातल्यानंतर तुम्हाला गाईकडे प्रार्थना करायची आहे, लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे की तुमच्यावर असणारं कर्ज जे आहे तर ते लवकरात लवकर दूर होऊ द्या, कर्ज फेडण्यासाठी योग्य मार्ग तुम्हाला भेटू द्या, असं तुम्हाला प्रार्थना करायची आहे आणि तुम्हाला घरी यायचं आहे. घरी येताना जर तुम्हाला गाईच्या पायाखालची माती जर आणता आली तर आवर्जून तुम्ही गाय उभी असते आणि उभी असल्यानंतर ना ज्या जागेवरती उभी असते तर त्या जाग्यावरची माती जी आहे तर ती तुम्ही घरी अवश्य घेऊन या. घरी आणल्यानंतर ना ती एका कागदामध्ये बांधून तुमच्या घराच्या एखाद्या कोपऱ्यामध्ये ठेवून द्या. ही माती घरामध्ये ठेवल्याने घरातील वास्तुदोष, पितृदोष जे आहे तर ते दूर होतात. घरात असणारे जी काही नकारात्मकता असेल, कटकटी असेल, भांडणे असेल तर यासारख्या समस्या ज्या आहेत तर त्या लवकरात लवकर दूर होतात. घरातली गरिबी आणि दरिद्री ही निघून जाते. यामुळे जर तुम्हाला गाईच्या पायाखालची माती आणणं शक्य झालं तर आवर्जून या दिवशी तुम्ही थोडीशी माती घरी घेऊन या. त्याचबरोबर जर तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसापासून एखादी इच्छा असेल आणि ती इच्छा तुम्हाला लवकरात लवकर पूर्ण करायची असेल तर तुम्हाला काय करायचं आहे पहा, तिळाचे लाडू जे असतात, पांढऱ्या तिळाचे लाडू जे असतात तर ते तुम्हाला बनवायचे आहेत. आणि हे लाडू बनवताना त्यामध्ये थोडंसं तूप आणि गूळ घालून तुम्हाला हे लाडू जे आहेत तर ते बनवायचे आहेत. आणि यानंतर तुम्हाला या पौर्णिमेच्या दिवशी गाईला खाऊ घालायचे आहेत. असं केल्याने तुमच्या मनातील कितीही कठीण इच्छा ही पूर्ण होते. त्याचबरोबर घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नसेल, घरात सतत नकारात्मकता असेल, आजारपण असेल, घरामध्ये एकोपा राहिलेला नसेल, तुम्हाला पौर्णिमेच्या दिवशी गाईला चपातीवरती थोडासा गूळ खाऊ घालायचा आहे. असं केल्याने घरात सुख, शांती, समृद्धी जी आहे तर ती नांदत असते. कारण पौर्णिमेच्या दिवशी गायीची पूजा करायला विशेष महत्त्व जे आहे तर ते दिलं जातं.
म्हणून तुमच्या समस्येनुसार, तुमच्या अडचणीनुसार तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. पहिला उपाय हा कर्जमुक्तीसाठी आहे. प्रत्येकावरती थोडंफार कर्ज हे असतंच, घराचं, गाडीचं, जमिनीचं किंवा इतर कुठल्या प्रकारचं कर्ज असेल आणि त्यातून लवकरात लवकर तुम्हाला मुक्त व्हायचं असेल तर पहिला उपाय तुम्हाला करायचा आहे. त्याचबरोबर इच्छापूर्तीसाठी तुम्हाला तिळाचे लाडू जे आहेत तर ते गाईला खाऊ घालायचे आहेत आणि सुख, शांती, समृद्धी तुमच्या घरामध्ये प्राप्त करायची असेल तर तुम्हाला गाईला चपातीवरती गुळाचा खडा ठेवून ही चपाती जी आहे तर ती खाऊ घालायची आहे. तर अशा पद्धतीने हा उपाय जो आहे तर तो तुम्हाला करायचा आहे, कारण पौर्णिमेला आपण माता लक्ष्मीची पूजा करत असतो आणि जर तुम्ही हा उपाय जर केला तर नक्कीच सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होऊन तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा ही पूर्ण होईल. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.